नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे मित्रांनो चांगली वाढ. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी बाराशे सरसंद्रे पंधराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक नऊशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्रे तेराशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर जाते लाल आवक एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्रे सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक पाच हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.